ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त एपिसोड समोर आलेला आहे. एकाच वेळेला मालिकेमध्ये अनेक उलगडी झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सायलीची जन्मखूण स्वप्नात नाही तर सत्यात सत्यात आता समोर आलेली आहे. म्हणजे आता सायलीने जे काही मधुभाऊंसाठी 10 दिवसाचं व्रत केलंय, त्यानंतर सायलीला त्या व्रताचं असं काही फळ मिळाले, त्यानंतर तिचं आयुष्य बदलून गेलंय. या सगळ्यामध्ये आता सावलीला व्रतामुळे आलेली चक्कर, त्यामुळे तिच्या पायावरील तुळशीपत्र, त्याचबरोबर अजून एक गुड न्यूज, या सगळ्याचा असे काही सरमिसळ झाले की सावली इकडे सायलीच्या आयुष्यच बदलून गेले. मधुभाऊंनी पायावरची खूण बघत सहजरित्या सांगितलंय, हो हीच तिची जन्मखूण आहे. आणि त्यानंतर मग ज्या काही गोष्टी घडल्यात पाहू. इकडे आता ज्या वेळेला जोशी वकिलांना का मारलं याचे सगळे पुरावे अर्जुनने सगळ्यांच्या समोर सादर केल्यामुळे मुळातच या पत्रकार परिषद जी काही घेतली गेलेली असते किंवा जे काही पत्रकारांना मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न केलेला असतो, तो प्रयत्न इकडे दामिनीचा फसतो. आणि त्यानंतर अर्जुनने जोशी वकिलांना का मारलं याचे पुरावे हस्तगत झालेले असतात, ते सगळ्यांना दिल्यावरती अर्जुन सांगतो, तुम्हीच सांगा आता. आत्ता जर का हे पुरावे बघितल्यावरती सुद्धा तुम्हाला वाटतंय की जोशी वकील हे योग्य काम करत होते तर तुम्ही ते सांगा. आणि त्यानंतर मग आता मी तुम्हाला सांगतो की मग माझं वागणं चुकीचं आहे, मी माफी मागेन. पत्रकार म्हणतात, जोशींनी केलं ते चुकीचंच केलं. म्हणजे जोशींनी मधुभाऊंना कसं पद्धतीने सही करू नका हे सांगितलं किंवा जोशींनी कशी महिपतची साथ दिली आणि आता मधुभाऊंना या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने हे केलं, हे सगळं समजल्यावरती पत्रकार फिरतात आणि नाही नाही, जोशींनी जे काही केलं ना ते चुकीचंच केलं असं म्हणायला लागतात. बरं, हे सगळं म्हणत असताना इकडे आता इकडे दामिनीची पत्रकार परिषद जवळजवळ फेल झालेली असते आणि त्यामुळे दामिनी चिडते. इकडे महिपत दामिनीकडे येतो. दामिनीकडे आल्यावरती काय हे सगळं, म्हणजे काही उपयोग झालेला नाही आहे तुमच्या ह्याचा, उगाचच तुम्ही फुशारक्या मारता की मी ही पत्रकार परिषद घेईन, मी असं करेन, मी तसं करेन. म्हणजे या सगळ्यामध्ये आता माझ्या साक्षीबद्दल सिंपती मिळण्याच्या ऐवजी त्या जोशाचं कांड उघडकीला आलं आणि मी त्याला कसं मॅनेज केलं होतं हे समजलं. आता मुळातच महिपतला कळत नसतं की दामिनी आपल्याला मदत करते की आपल्याला अडकवते. आणि प्रेक्षक म्हणून आपल्याला सुद्धा आता प्रश्न पडलेला आहे की खरंच दामिनीचं काय चाललंय, म्हणजे ती एक एक करत खरं तर महिपतला अडकवत चाललेली असते. आणि त्यानंतर ती म्हणते, हे बघा शिकरे, एक डाव फेल गेला म्हणून काही होत नाहीये, तुम्ही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होईल आणि मी बरोबर या सगळ्याचा शोध घेते आहे, तुम्ही चिंता करू नका, असं ती महिपतला म्हणायला लागते. महिपत चिडतो आणि जर या सगळ्यामध्ये माझी मुलीला काही झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही दामिनी देशमुख. दामिनी म्हणते आत्ता केस सोडते मी, मला काही देणं घेणं नाही आहे. दामिनीचं वागणं थोडंसं सस्पिशियस वाटायला लागलेलं असतं, कारण दामिनी या सगळ्यामध्ये आता महिपतची मदत कमी आणि अर्जुनचीच मदत जास्त करते असं कुठेतरी एक आपल्याला सुद्धा वाटतंय. कारण एक एक करत तिचा जो काही डाव चाललेला असतो त्या डावामुळे अर्जुनलाच खरं तर फायदा होत असतो. सगळ्यात महत्त्वाचं बघायला गेलं तर आता मर्डर काढणं तो हरीशचा मर्डर काढणं हा सुद्धा आता तिच्या अर्जुनच्याच फायद्याचं ठरलेलं असतं. ही पत्रकार परिषद घेऊन जोशींचं सत्य सांगणं ते पण अर्जुनच्याच फायद्याचं ठरतं. जोशींचं सत्य सगळ्यांच्या समोर येतं. आणि त्याचबरोबर आता इकडे साक्षीने खोटं बोललं हे पण तिनेच तिच्याकडून कबूल कोर्टात करून घेतलेलं असतं. म्हणजे दामिनी दाखवतीये की मी मदत करते, पण ॲक्च्युली दामिनीचा छुपा हेतू असतो हे पुढील भागात आपल्याला समजणार असतं. महिपतला दामिनी अशी काही उल्लू बनवत असते आणि तिचा हेतू काय असतो हे भयंकर महिपतला अजून माहीत नसतं, पण हा हेतू दामिनीलाच फक्त माहिती असतो. त्यामुळे आता इकडे पत्रकारांच्या मध्ये उलटसुलट चर्चा व्हायला लागतात की खरंच या सगळ्यामध्ये आता जोशींनी जर का साक्ष म्हणजे जोशींनी मधुभाऊंना मॅन्युपुलेट करण्यासाठी इकडून पैसे घेतलेले आहेत जर का महिपत शिकरेकडून, तर महिपत शिकरेंनी हे पैसे का दिलेत, महिपत शिकरेंनी हे पैसे द्यायची काय गरज होती असं म्हटल्यावरती मग मात्र महिपत शिकरेवरती आता पूर्णपणे डाऊट येतो आणि आता जोशींवरती पण. मग महिपत शिकरेला जोशींना मॅन्युपुलेट करण्याची गरज का पडली हे सुद्धा आता समोर येतं. आणि मग त्यावेळेला इकडे पत्रकार उलटसुलट चर्चा करायला लागतात आणि त्यानंतर चिडलेला महिपत दामिनीवरती अधिकच चिडतो. दामिनीचा हेतू छुपा असतो. हे सगळं होत असताना सायलीवरती 10 दिवसाचं प्रेशर खूप असतं. म्हणजे 10 दिवसामध्ये आता तिला काहीही झालं तरी मधुभाऊंना न्याय मिळवून देण्यासाठी तिने फक्त एकच वेळेला जेवणं आणि ते पण जेवणं बिना मिठाचं तेलाचं असं ठरवलेलं असतं. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये ती आता चांगलीच अशक्त होते आणि त्यानंतर तिला आता चक्कर येते. तिला चक्कर आल्यावरती अर्जुन तिला सावरतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते काय रे, काय झालंय, काही झालंय का? यावरती अर्जुन सांगायला लागतो नाही, ती काही खात पीत नाहीये, म्हणजे तिने 10 दिवसाचं व्रत ठरवलेलं आहे असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो अरे कसलं व्रत, काय व्रत, तिच्या तब्येतीवरती परिणाम होईल ना. अर्जुनला वाटत असतं की तिने 10 दिवसाचं जे काही व्रत ठेवलंय त्यामुळे तिची तब्येत बिघडले. ॲक्च्युली काहीतरी वेगळा प्रकार असतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते डॉक्टरकडे घेऊन जा ना. त्यावरती सायली आता डॉक्टरकडे जाण्यासाठी नकार देते आणि सायली आता सांगायला लागते की डॉक्टरकडे जाण्यापेक्षा ती या सगळ्यामध्ये आता म्हणजे जे काही आहे ते ती तिचं तिचं मॅनेज करेल, 10 दिवसानंतर जाईल, ती गोळ्या नाही घेणार, हे पण तिचं व्रत असतं. आणि त्यामुळे तिचं हे कडक व्रतामुळे तिची तब्येत थोडी डाऊन होते. तिला मध्ये मध्ये अशी चक्कर येत असते, पण ॲक्च्युली 10 दिवसाच्या व्रतामुळे लगेचच 1-2 दिवसात चक्कर येण्यासारखी सायली काही लेचीपेची नसते, तेवढी ती स्ट्रॉंग असते, पण तरीसुद्धा तिला चक्कर येते. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी म्हणते, तू एक काम कर, तिला वरती घेऊन जा, 10 दिवसाचं व्रत असेल, तिला तिचं व्रत पूर्ण करू दे, 10 दिवस म्हणा तिला खाली येऊ नकोस, उगाचच खाली येऊन कामं करताना काही झालं तर. असं पूर्णाजी जरी रागाने म्हटली असली तरी तिच्या रागात पण कुठेतरी प्रेम दडलेलं असतं आणि पूर्णाजी या सगळ्यामध्ये तिची कुठेतरी काळजी घेण्यासाठीच आता इकडे हे सगळं करत असते. बरं, हे सगळं होत असताना मग ताबडतोब आता इकडे अर्जुन सायलीला घेऊन वरती जातो. ज्या वेळेला अर्जुन सायलीला घेऊन आता वरती जात असतो तोपर्यंत मग तो अश्विनला सुद्धा निघताना सांगतो की लवकरात लवकर तू आता ये इकडे. म्हणजे अश्विनला तो आता सांगतो की तू लवकरच इकडे ये, वरती येऊन त्याला तिला चेक कर. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता चेक करण्यासाठी अश्विन येतो इकडे. तोपर्यंत प्रिया येते, काय नाटक काय आहे तुमचं, म्हणजे तुमची नाटकं काही संपतच नाही आहेत. मला तर खरंच कळत नाही आहे की सतत आपलं काय, हिला काय चक्कर येते, त्या मधुभाऊंचं मध्येच काय होतं, मध्येच हे सगळं आता गोष्टी तुमच्या अतीत झालेल्या आहेत असं म्हणत ती आता चिडलेली असते. त्यावरती आता इकडे विमल सांगायला लागते, सायलीताईंचं व्रत आहे, तुम्ही त्या व्रताची अशी चेष्टा का करताय? सायलीताई त्यांचं त्यांचं त्यांच्या वडिलांसाठी व्रत करतायत ना. यावरती चिडलेली आता इकडे प्रिया सांगायला लागते, खबरदार खबरदार, तुझं थोबाड बंद कर, तू का मला हे सगळं बोलतीयस? एक तर तू नोकर नोकर आहेस तर नोकरासारखीच राहा. असं म्हटल्यावरती ती आता तिच्यावरती चांगली चिडते आणि चिडल्यावरती मग मात्र आता इकडे रागारागात पाहायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता प्रताप म्हणतो, हे बघ तन्वी, म्हणजे पुन्हा मी तुला एकदा सांगतोय की घरातलं वातावरण जितकं चांगलं ठेवता येईल ना तितकं ठेवूया, तू उगाचच या सगळ्यामध्ये वादविवाद करण्याचा प्रयत्न करू नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रियाला चांगलंच फटकारल्यावरती कल्पनाला पण काळजी वाटते की काय झालं असेल सायलीला, काहीतरी सायलीची तब्येत बिघडले का, नक्की काय झालंय असं आता ती विचार करते. तोपर्यंत इकडे पत्रकारांनी धुमाकूळ घालून आता महिपतला हैराण करून सोडलेलं असतं. महिपतला मुळातच कळत नसतं की दामिनीने आपल्या बाजूसाठी पत्रकार परिषद घेतली की अर्जुनच्या बाजूसाठी, आणि पत्रकारांच्या मध्ये वेगवेगळ्या चर्चा हे करतात. सायलीचं 10 दिवसाचं व्रत चांगलंच फळफळणार असतं. 10 दिवसाच्या आतच तिला खूप मोठं सत्य समोर येणार असतं. बरं, हे सगळं होत असताना अश्विन रूममध्ये येतो आणि सायलीला चेक करायला लागतो आणि सायलीला चेक केलं तो म्हणतो, दादा कधीपासूनचं हिचं व्रत आहे? यावरती अर्जुन म्हणतो, व्रत न व्रत आत्ताच म्हणजे एक दिवसच झाला असेल. अश्विन म्हणतो, मला नाही वाटत की हे सगळं व्रतामुळे घडलंय. म्हणजे कसं आहे, बीपी वगैरे लो नाही आहे, काही नाही आहे, काहीतरी वेगळं कारण असू शकतं. म्हणून मला काय वाटतंय की आपण ना वहिनीला हॉस्पिटलमधून नेऊन टेस्ट करून घ्यायच्या का? यावरती अर्जुन म्हणतो, काही घाबरायचं कारण आहे का अश्विन? अश्विन म्हणतो, तसं तरी मला काही वाटत नाही आहे, पण तू एक काम कर ना, तू मी जे काही टेस्ट लिहून देतोय ते हॉस्पिटलमध्ये ये किंवा मी घरी कुणाला तरी ब्लड सॅम्पल घ्यायला पाठवतो. असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, ठीक आहे, तू घरीच पाठव. तोपर्यंत मधुभाऊ तिकडे येतात. काय झालं साऊ बाळाला असं विचारतात. त्यावरती मग आता अर्जुन सांगतो, मधुभाऊ, तुमची साऊ बाळांनी तुमच्यासाठी 10 दिवसाचं अखंड व्रत ठेवलेलं आहे. या 10 दिवसामध्ये आता इकडे ती एकच वेळेला जेवणार आणि एकच वेळेला जेवून आता ती फक्त बिना मिठाचं बिना तेलाचं असं खाणार. यावरती मधुभाऊ म्हणतात, काय गरज पडले हे सगळं करायची? खरंच मला असं वाटतंय की साऊबाळांनी हे काही करू नये. स्वतःला त्रास करून घेण्यासाठी आता इकडे तिने हे सगळं करणं मला अजिबात पटणार नाहीये, असं आता ते म्हणत असताना इकडे आता लगेचच ती सांगायला लागते की सायली इकडे झोपेतच असते. अर्जुन म्हणतो, ती ऐकणार आहे का? ती कुणाचं तरी ऐकेल का? असं म्हणत मग मात्र आता इकडे मधुभाऊ खूप अस्वस्थ होतात. बरं, हे सगळं असताना प्रियाच्या डोक्यामध्ये एकच चिंता असते की या मधुभाऊंना डायरेक्ट इकडून बाहेर काढायला पाहिजे. फार गोष्टी झालेल्या आहेत, आता आपल्याला इथे मधुभाऊंना ठेवणं रिस्की आहे. उगाचच काहीतरी बोलाचालीमध्ये हे बोलून जातील आणि गडबड होईल. तिला सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची भीती वाटत असते. त्यानंतर ती म्हणते, चला चला आपण सगळ्यांनी जाऊया आणि ती अंगावरचं पांघरून नीट करते. प्रताप म्हणतो, हो, मला असं वाटते की आपण ना सायलीला आराम करून देऊया. असं म्हटल्यावरती ती आता सायलीला आराम करण्यासाठी मुद्दामच इकडे आता प्रिया सांगत असते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ इकडून निघतील आणि मधुभाऊ निघाले की ताबडतोबच आता इकडे तिला सायलीला या सगळ्यातून बाहेर काढता येईल. हे सगळं होत असताना मग अर्जुन सायली शुद्धीवरती यायला लागते आणि सायलीला सांगायला लागतो, सायली सायली बरी आहेस ना तू? हे बघ मधुभाऊ तुझ्याशी काहीतरी बोलतायत, असं म्हणत सायलीला तो उठवतो. त्यावरती सायली आता म्हणायला लागते, मधुभाऊ मधुभाऊ तुम्ही काही काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. मी 10 दिवसाचं अखंड व्रत केलंय आणि देवी आईला तुम्हाला या सगळ्यामध्ये आता सुखरूपपणे आता बाहेर काढावंच लागणार आहे. या 10 दिवसामध्ये जे काही घडेल ना ते सगळं सगळं आता इकडे व्यवस्थित होईल. यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊ बाळा तू बिलकुल काळजी करू नकोस. असं म्हणत असताना आता इकडे मधुभाऊ सावलीच्या बाजूला बसतात आणि सावलीच्या पायावरचं जे काही अंथरूण असतं ते वरती येतं. सायलीच्या पायावरचं अंथरूण वरती आल्यावरती आता इकडे तिच्या पायावरचं तुळशीपत्र समोर येत. कल्पना हे तुळशीपत्र पाहते आणि हा काय चमत्कार आहे किंवा हा काय योगायोग आहे, हिच्या पायावरती कुठून आलंय तुळशीपत्र, असं कल्पना म्हणायला लागते. कल्पनाला खूपच धक्का बसतो आणि तुळशीपत्राचं भयंकर सत्य कल्पनाच्या समोर अशा पद्धतीने आलेलं असतं. तोपर्यंत आता इकडे अश्विन चेक करत असतो आणि पूर्णाजी म्हणते, एक मिनिट कल्पना, मी सुद्धा तेच पाहिलंय जे तू पाहिलेस. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, हो आई, अहो काय योगायोग आहे, मलाच कळत नाहीये हे काय आहे. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं? त्यावरती कल्पना म्हणते, अरे हे काय, हिच्या पायावरचे तुळशीपत्र कुठून आलं? त्यावरती मग आता सगळ्यांनाच धक्का बसतो, नक्की काय गडबड आहे हे कुणालाच काही कळत नसतं. पायावरचं तुळशीपत्र पाहिल्यावरती प्रिया चपापते आणि प्रिया चांगलीच गडबडते. चला चला सगळ्यांनी खाली चला, सायलीला एकटीला आराम करू द्या असं म्हणायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, एक मिनिट तन्वी, तुझं काय चाललंय? तुला हे काय माहिती आहे का? तुला ही आश्चर्याची गोष्ट नाही का वाटत आहे? असं ती म्हणायला लागते. यावरती प्रिया काहीच बोलत नाही. त्यावरती मधुभाऊ म्हणतात, आश्चर्याची गोष्ट? कसली आश्चर्याची गोष्ट? काय म्हणायचंय तुम्हाला अन्नपूर्णा मॅडम? असं म्हणत मधुभाऊ विचारायला लागतात. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, मधुभाऊ अहो आमच्या तन्वीच्या पायावरती जे तुळशीपत्र आहे तसंच तुळशीपत्र सायलीच्या पायावरती कसं काय? असं म्हटल्यावरती मग आता प्रिया चांगलीच गडबडते. मधुभाऊ म्हणतात, सायलीच्या पायावरती? असं म्हटल्यावरती मधुभाऊ सायलीच्या पायावरचं तुळशीपत्र सगळ्यांना सांगतात, म्हणजे ही सायलीची जन्मखूण आहे. सायलीने सांगितलं नाही का तुम्हाला? ही सायलीची जन्मखूण आहे, आमच्याकडे आल्यापासूनच या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीच्या पायावरती ही खूण आहे हे आम्ही पाहिलेलं आहे किंवा हे आम्हाला माहिती आहे. असं म्हटल्यावरती सायली सांगायला लागते, हो माझ्या पायावरची ही तुळशी पत्राची खूण ही प्रियाला पण माहिती आहे. मी पैंजण घालत असताना हिने मला विचारलं होतं. असं म्हटल्यावरती मग खऱ्या अर्थाने आता एक एक गोष्टी उलगडायला लागतात. मधुभाऊ म्हणतात, पण तुम्ही असं का विचारलं? काय झालंय? काही प्रॉब्लेम आहे का? आणि तन्वीच्या पायावरची म्हणजे प्रियाच्या पायावरच्या खुण्याबद्दल बोलताय तुम्ही? यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, हो आमच्या तन्वीच्या पायावरती पण खूण आहे ना, हीच खूण बघून तर रविराजांनी तिला आता आपली मुलगी म्हणून स्वीकार केलाय. असं म्हटल्यावरती आता इकडे मधुभाऊ म्हणायला लागतात, नाही नाही अन्नपूर्णा मॅडम, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, कशाबद्दल गैरसमज? यावरती मग आता प्रिया गडबडते, नाही नाही काही गैरसमज नाहीये, चला आपण खाली जाऊया, उगाचच काय हे करत बसायचंय, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं होत असताना मग तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, तन्वी एक मिनिट थांब, काय म्हणताय तुम्ही मधुभाऊ? अहो तन्वीच्या पायावरती खूण आहे, ही लहानपणीची आम्हाला खूण माहिती आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. असं म्हटल्यावरती काय गैरसमज होतोय हे म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ की आमच्या प्रियाच्या पायावरती कधीच खूण नव्हती, ही खूण फक्त आणि फक्त साऊ बाळाच्या पायावरची आहे, म्हणजे साऊ बाळाच्या पायावरती ही लहानपणापासून खूण होती. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सगळ्यांच्या समोर खुलासा होतो की खूण ही सायलीच्या पायावरती आहे ना की आता प्रियाच्या पायावरती. एक एक करत सगळ्या गोष्टींचा अशा पद्धतीने उलगडा होत चाललेला असतो आणि त्यानंतर त्यानंतर या सगळ्या गोष्टी अशा काही समोर येतात की आता प्रिया तन्वी नाही आहे तर सायलीच तन्वी आहे हे समोर आलेलं असतं.